चहा पिलीस का ग बाळा? होय हा हा. sarika आली होती ग. हा, बोल बोल, आता गेली.
आता कोणाचा फोन आला? आत्या. हॅलो, हा बोला की. काय स्वयंपाक करायला लागले? आई बाहेर गेलेत आणि त्यांचा फोन घरात राहिलाय. हम्म हम्म. कधी आमच्यात भांडणं? नाही. हा हा, ते मध्ये होय जरा त्यांना टेन्शन होतं, ते थोडंफार झालं होतं. अं, तुम्हाला कोण बोललं? हा हा, सांगते मी त्यांना फोन करायला. हा हा. आमच्यात भांडणं झाले ह्यांना कोण सांगितलं? आई ग, आई जर भाजी आणू काय स- निवडायला?
होय होय, आणून दे की, निवडत बसते.
आणते. आई, मला तुम्हाला एक गोष्ट सांगायची आहे.
सांग की ग.
लग्न होऊन आता चौदा वर्ष झाली तेव्हापासून आपण एकत्रच आहे. किती वेळा तर मला तुमच्या कितीतरी गोष्टी खटकल्या, माझ्या पण तुम्हाला खटकल्या असतील. आता आपण एकत्र राहतोय म्हणल्यानंतर कितीतरी भांडणं होणार, काही किती गोष्टी होतात. मग आमच्या नवरा बायकोत होत असतील, तुमच्या माझ्यात होतात. मला माहितीये घरातल्या गोष्टी बाहेर सांगितल्या की मग आपलं घर तुटायला लय वेळ लागत नाही, कारण जसं तुमचं कान भरणारी माणसं आहेत तसं माझं कान भरणारी पण आहेत. पण आपण कितीपर्यंत कुणाचं ऐकायचं हे आपणच ठरवायला पाहिजे ना. तुम्ही आता ताईंशी बोलताय, मी तुम्हाला ते अडवू शकत नाही, कारण तुमची मुलगी आहे, तुम्ही बोला, तुमचं मन व्यक्त करा. पण नवरा बायकोमध्ये जे काय होते ते तुम्ही सांगताय आणि हे मी ऐकले पण भरपूर वेळा. संसारात काय चाललंय हे कधीतरी तुम्ही आम्हाला सांगताय का? का तर तुमच्या पोरगीचा संसार टिकू दे का? त्यांनी नवरा बायको त्यांच्यात भांडणं होत नाही, त्यांच्यात पण होत असतीलच की, पण तुम्ही कधीच मला हे सांगत नाही. पण आता मला बाहेरनं कळालं की आपल्यात परवा जी भांडणं झाली ती तुम्ही ताईंना सांगितली, ताईंनी बाहेर कोणाकोणाला सांगितलं आणि ते परत फिरून कोणतरी आपल्याला सांगतेच. तुम्ही तुमची नाती सांभाळा, तुम्हाला कोणासोबत बोलायचं ते बोला, पण आमच्या नवरा बायकोच्या गोष्टी बाहेर सांगू नका. किती जरी झालं तर नकळत तुम्ही तुमच्याच पोराचा संसार विस्कळीत कराल तुमच्याच हातानं. मग नंतर तुम्हाला चार भरवतील आणि मग तुमच्यात माझ्यात पण अंतर पडेल. आणि काय जरी झालं तरी शेवटपर्यंत कुणी तुमच्याशी किती जरी बोललं तरी साथ आपल्याला दोघींना एकमेकींचीच आहे. आणि जास्त आपण दोघी भांडत गेलो ना तर ते निस्तारायला तुमच्या मुलाला शेवटी लागेल. नंतर मी जर त्यांच्या मागे ह्या गोष्टी सारखं रखरख रखरख लावली तर नाईला जास्त आम्हाला बाहेर सुद्धा राहायला लागल. मग शेवटी नावं ठेवणारे आहेतच. मग बघा काय करताय. परत असं म्हणू नका की माझ्या सुनानं पोराचं माझ्या कान भरून वेगळं केलं. असं तुमच्यासारख्या कितीतरी बायकांचं पोरं त्यांना सोडून वेगळी राहतात त्यांच्या सुनांना घेऊन. त्याला कारणीभूत कुठंतरी सासू पण असत्या. मी तुम्हाला नावं ठेवत नाहीये, फक्त आपलं घर तुटू नये म्हणून तुम्हाला सांगायला लागली.
होय कळतंय मला, खरं ह्यातलं पोराला काय सांगू नको बाई, उगाच त्या डोक्याला ताप होतोय. आता काय नाही कोणाजवळ मी काय बोलायची.